वाट लागले पूर्ण, एवढा वारा सुटलाय ना, पुढे चालता पण येत नाही. ही जी गर्दी आहे ना ती सगळी तुतारी एक्सप्रेसची गर्दी आहे. इकडे संपदा आणि विशाल आहे, यांची पण आर ए सीचे. आता काय एवढा अंधारात लावतोय. तर मंडळींनो, ॲक्च्युली आता आपलं कणकवली येईल आणि त्याच्यानंतर कुडाळ येणार, अजून वेळ आहे, तरी पण यांची अजून आत्ताशी तयारी चालू आहे. म्हणजे खूप आधीपासूनच तयारी करतायत. स्टेशन बघू शकता तुम्ही, एकदम एअरपोर्टसारखं. म्हणजे ह्या साईडचे स्टेशन ना सगळे एकदम डेव्हलप केलेत. तर आपली पॅकिंग झालेली आहे, ही एक आणि या दोन बॅग आहेत पाठीवरच्या. आपण कुठे चाललो आहे ते तुम्हाला आता सब्जेक्ट लाईनवरून माहिती आहेच. तर आता आपण निघतोय. चावी टाकली असेल बॅगमध्ये. चला निघतो, tata bye.
Hello, bye, happy journey.
उद्या सोमवारी पाठवतो. काय काय काम काय?
काय आणू, वाळू आणू तिकडची? हा
वेंगुर्ला मच्छी येऊन मच्छी.
काय काय सोमवारी
मच्छी आणतो. हा
बाबू बाय कर मामाला, बाय कर.
एक झोपलाय,
काढायचे असतात ना, नाईटलाच आहे ना?
ए बाय, माशांना थोडं अं, खायला घाला
थोडंच घाल माशांना.
माशांना टँक मध्ये.
मला ट्रेनिंग तरी
काय काय
अगं दोन तीन
द्यायची.
बोलताय?
चिमटे टाकायचे फक्त.
हा चालेल.
नमस्कार, मी रुपेश भोईर, आपल्या मनमौजी या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर तुम्हाला मगाशी बोललो की आपला सब्जेक्ट जो आहे त्याच्यावरून तुम्हाला कळालंच असेल आपण कुठे चाललोय ते. वेंगुर्ल्याला चाललोय. आणि वेंगुर्ल्याला तुम्ही विरंगुळा बोलला तरी चालेल, ते वेंगुर्ल्याचं विरंगुळा केला आम्ही. आणि आणि हवा ना एकदम जोरदार सुटले, हे बघा. अरे बाप रे, एवढी हवा आहे ना. आणि आपण पहिले ना आता स्टेशनला चाललोय, ठाण्यावरून आपली ट्रेन आहे, तर आपण पटापट जाऊया, कारण आता वाजलेत साडे दहा पावणे अकरा. अरे ए हळू हळू, काहीतरी पडेल डोक्यातून, कसली हवा सुटली. हा पंधरा मिनिटात पोचू ना. आणि पाऊस पण यायचे चान्सेस जरा जास्त आहेत, तर निघूया आणि डायरेक्ट तिकडे तुम्हाला आता स्टेशनला भेटतो. वाट लागले पूर्ण, एवढा वारा सुटलाय ना, पुढे चालता पण येत नाही.
आता बघा ना किती. आणि पावसाची पण आता पावसाची पण आता सुरुवात झाली. तर ऑटो पण नव्हती इथे मगाशी. चला आता तिकडे तर नाक्यावरती आहे का बघूया. हा काय
त्या गेले का मग डायरेक्ट बारा पंचवीसच पोहोचतो ठाणा
काय बोलतो ना, पूर्ण भिजलो. हे बघा सत्य आली दिसून. हे बघा भिजलो आम्ही पूर्ण. आणि ही जी गाडी आहे ना आता दहा अठ्ठेचाळीसची आहे परेल. ही जर सुटली असती ना डायरेक्ट अकरा पंचवीसची असते आता ठाण्याला. तर मंडळींनो आपण आता ठाण्याला पोचलोय आणि सात नंबरला आपली गाडी दाखवते आणि वाजलेच आता बारा, अजून अर्धा तास आहे तर वेळ आहे. आम्हाला वाटलं की पोचू की नाही, कारण पाऊस एवढा होता ना. आणि तर आता कुठे थांबलं एवढं ठाण्याला आता पाऊस नाही आहे, पण सांगता येत नाही. आजपासून तर तसं वेधशाळा तर बोललेली की बा आजपासून पाऊस येणार. हे बघ सात नंबर प्लॅटफॉर्म ना, सात नंबर हाच आहे. तर आता कोकण कन्या एक्सप्रेस आले बारा तीनची आणि त्याच्यानंतर आपल्याला बघायला लागेल चार्ट. आणि आपण अक्षता, मी, संपदा आणि विशाल आम्ही चौघे जण आहेत वेंगुर्ल्याला जाण्यासाठी. आणि दीपक पण येणार होता पण कॅन्सल झाला तो. आणि जाणारी लोक बघा, बापरे, रोज जातच असतात. आली कोकण कन्या आली. मंडळींनो खायला आता खूप भूक लागली
झिरो पॉईंट फाय वर बघ ना.
आणि ऑलरेडी ऑलरेडी दोन चेपलेत
अरे झिरो थोबाड एकदम जवळ येतं.
आणि मी आता खातो आत्ता खातो. आता ह्या गाडीनंतर आपली गाडी आहे तुतारी एक्सप्रेस, ही पाटलीपुत्र आहे. त्याच्यानंतर आपली गाडी. आणि ॲक्च्युली प्रॉब्लेम असा झाला आहे की हे कोच आहे ना आपले एस सेवन आहे आणि ह्या गाडीचा कोच एस सेवन तिकडे लागला आहे. सो आपण आहे ना मध्येच उभे आहेत. कुठे जेव्हा अनाऊन्समेंट होणार ना तेव्हा आपल्याला जरा थोडी धावपळ करायला लागेल. आपल्याला माहिती नाही गाडी कुठे लागणार आहे ते, सात नंबर की पाच नंबर, म्हणून आम्ही वरतीच आलो. पाऊस जोरात पडतोय, पाऊस जोरात आहे.
नेहमी आहे ना पाच आणि सातमध्ये प्लॅटफॉर्मवरती कन्फ्युजन असतं. आता अनाऊन्समेंट करतील तेव्हा कळेल, मग जाऊया. ही जी गर्दी आहे ना ती सगळी तुतारी एक्सप्रेसची गर्दी आहे आणि या जनरल डब्याची लाईन आहे.
Shortly on platform number five one one zero zero three down Dadar Sawantwadi Tutari Express थोड्याच वेळात.
आपली गाडी आली आता तुतारी एक्सप्रेस आणि आपला कोच पण आहे एस सेवन. ही आमची सीट आहे आर ई सी तेवीस, कारण तिकीटचा थोडा प्रॉब्लेमच झाला. आम्हाला वाटलं एक एक सीट आहे, पण आर ए सी झालं. आणि आमच्या पाठीमागे इकडे संपदा आणि विशाल आहे, यांची पण आर ए सीच आहे. आता काय एवढा अंधारात लावतोय. <laughs> तर आता प्रवासाला सुरुवात झाली, गाडी सुटले. बोला गणपती बाप्पा मोरया. आणि पाऊस अजून पण पडतोय, चालू आहे पाऊस. असे असे पुढे जाऊ ना आपण. आता I think next halt आहे ना आपला अं, पनवेल आहे. आणि पाऊस पण आता जोरात चालू आहे. ॲक्च्युली आम्ही काचा पण बंद केल्या. आणि अं, आता सगळेजण सेट होत आहे. आम्ही तर झालो सेट एकाच याच्यावर. लास्ट टाइम पण आम्ही रत्नागिरीला गेलो ना, सेम आर एस सीच लागलेली आणि तेव्हा पण असंच कंजस्टेड झोपलेलो. तर आपली जी गाडी आहे तिचं असं आहे बा double one double zero three. आपण आत्ता पनवेलला पोचू आणि त्याच्यानंतर आपले हे असे स्टॉप आहेत. आणि आपली कुडाळला आपल्याला ही नऊ अठ्ठावीसला पोचवेल सकाळी. पण मला माहिती नाही, पण मगाशी ना अकरा वाजेपर्यंत दाखवत होते आम्ही पोचणार, एवढी गाडी लेट होती, पण कवर करेल, बघूया आता. आता पनवेल येईल. एक दहाचा टायमिंग आहे, पण आता वाजलेत एक बावीस, म्हणजे बारा मिनटं, दहा ते बारा मिनटं लेट आहे. फायनली आता पनवेल आलं आणि आता वाजलेत एक अठ्ठावीस, म्हणजे अठरा मिनटं ट्रेन लेट आहे. आणि अक्षता तिकडे झोपले, त्या सीटवरती कोण नाही म्हणून. जर आता कोणी चढलं तर मग परत बॅक टू पवेलियन.
तर मंडळींनो, आपण रत्नागिरीला पोचलोय. सहा पंचावन्नची गाडी आत्ता आली साडेसातला, म्हणजे अर्धा तास डिले. तर ऑन टाईम पोचते की नाही कुडाळला माहिती नाही. आणि इथे ना जरा तोंडावरती पाणी घेऊया. बापरे, काय हालत झाली. या वडापाव खायला.
हा हा बघ वरती आहे इथे.
हे बघा, पूर्ण ना सगळं बांधकाम काढलंय, त्यामुळे ना जरा आम्ही पुढे गेलेलो तिकडे, नाहीतर सगळं चेंज करणार आहेत वाटतं. आता नेक्स्ट टाइम येऊ ना तेव्हा सगळं चेंज असेल. मस्त झोपलो. किती वाजता झोपलो आम्ही? मी काहीतरी दोनला झोपलो, हे आधीच झोपलेले अक्षता वगैरे. आणि नंतर काही दाखवण्यासारखं पण नव्हतं, रात्रीचं ट्रॅव्हलिंग आहे त्यामुळे. मग म्हटलं रत्नागिरी आल्यानंतरच उठू. या चहा आणि बिस्किट खायला. तर मंडळींनो, ॲक्च्युली आता आपलं कणकवली येईल आणि त्याच्यानंतर कुडाळ येणार. अजून वेळ आहे, तरी पण यांची अजून आत्ताशी तयारी चालू आहे. म्हणजे खूप आधीपासूनच तयारी करतायत, केस वगैरे सेट करणं, मग उतरल्यावरती काय नटापटा असेल माहिती नाही.
अरे
आणि आपल्या मॅडम थांबल्यात की त्यांची एक चांगली रील येईल किंवा चांगलं असं सीन येईल, पण तो काही येत नाही. आता गेल्या अर्धा तास झाला. आणि आपलं काय नाही, आपण फक्त तुमच्यापर्यंत आपण एक माहिती पोहोचवणार बस. हे बघा, आता हा एक चांगला आलाय सीन. तर मंडळींनो, कणकवली आलेला आहे आता,
एक नंबर तुझे कंबरवर ना
अलग आहे असं आहे.
आणि याच्या पुढे अजून दोन स्टेशन आहेत ना, सिंधुदुर्ग आणि कुडाळ.
अरे रुपया तो एक नंबर वाला आहे ना, तो होईल व्हायरल, तो आताच तुझ्या फेमस आहे.
आणि दरवेळेला आम्ही कणकवलीला उतरतो, पण आता खूप दिवसांनी आम्ही कणकवलीच्या पुढे चाललोय कुडाळला.
मंडळींनो, फायनली आपण कुडाळला पोचलो आहे आणि आता इथून आपल्याला बघूया काय सोर्स आहे ते आपल्याला आपलं जे स्टे तिथे जाण्यासाठी. स्टेशन बघू शकता तुम्ही, एकदम एअरपोर्टसारखं, म्हणजे ह्या साईडचे स्टेशन ना सगळे एकदम डेव्हलप केलेत हे बघा. आणि आता आपण इकडून ना ऑटोने जाणार आहेत कुडाळ बस स्टॉपला आणि तिथून आपल्याला मग परत वेंगुर्ला बस स्टॉपसाठी बस मिळणार, कारण वेंगुर्ल्याला आपल्याला गाडी अरेंज होणार आहेत दोन बाईक, कारण आपल्याला फिरायला वगैरे लागेल. सो आता पहिले आपण इकडून जाऊया आणि इथून कुडाळ बस स्टॉपला पर पर्सन ते वीस रुपये सीट सांगतात. सो आपण तिकडे जाऊया पहिले. आपण कुडाळ बस स्थानकला पोहोचलोय. आता आपण टायमिंग बघूया वेंगुर्ल्यासाठी कधी बस येते. तर आपल्याला ना बस भेटली आणि दोन बस लागलेल्या वेंगुर्ल्याच्या, एक मठ मार्गे आणि एक दापोली मार्गे. तर आम्हाला माहिती नाही नक्की कोणती बस लवकर पोहोचेल, पण काही जण बोलले की विजयदुर्ग मार्गे म्हणजे दापोली मार्गे ही लवकर जाईल. तर आम्ही ह्या गाडीमध्ये चढलो आणि बाजूची गाडी आहे तिथे थोडी गर्दी झाली, काय माहिती ते बसेस जागा नसतील इतकी, पण ठीक आहे. आणि इथून काहीतरी बावीस ते तेवीस किलोमीटर आहे आपल्या वेंगुर्ला स्टॉपला जाण्यासाठी. ठीक आहे, चलो.
आणि मी मस्त मागे बसली होती. आणि सगळी उतरली मग मस्त. आणि मी उतरायला माझी बॅग वरती होती. ते बॅग काढण्यासाठी इथे बाई, मी इथे बसली, तिथे बाई मग काढता.
तर मंडळींनो, आपण आलोय, त्याला पोचलो आणि मग आपण फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललोय जेवायला, कारण खूप भूक लागले. वाजले दीड. तर इथेच जवळ नार्वेकर म्हणून आहेत हॉटेल, तर तिकडे जाऊया आणि जेवूया. आणि आता सध्या मी फ्रेश वगैरे होत आहेत बाकीचे, तुम्हाला हा सीन दाखवतोय बघा. आपलं हे पाठीमागे घर आहे आणि इथे समोरच हा बीच आहे. सो आपल्या घराची टूर जी आहे ना ती मी तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये दाखवेन. आणि तुम्हाला कसा हा ओव्हरऑल व्हिडिओ वाटला ठाणे टू वेंगुर्ला ते तुम्ही कमेंट करून सांगा. आणि आपण आता सेकंड पार्टला भेटूच लवकरच. आणि तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता आपण चाललो आहे पॉईंट्स करण्यासाठी, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. चला.